अनेक पोरं कुस्ती करायची.
हे शंकर सुवन केसरी नंदन ब्रह्मचारी महाबली रामदूत संकट मोचन हे पंचमुखी बजरंग, हे वीर बजरंगबली.
टाळ्या करा की जरा, करा टाळ्या. पाटील मैदान खोचीचा काही झालेलं नाही, पट्ट्याला अजून गुडघे टेकलेले नाही तुमचे. चला कुस्ती करा.
राष्ट्र सेवा दलाच्या माध्यमातून या गावामध्ये कुस्ती फुललेली आहे.
सर
त्या काळात सुद्धा
संदीप सासने
पैलवान
संदीप सासने ते वादळ थांबवलं.
पंच आहेत एकेका देतो.
रुस्तमेंद स्पर्धा होती 1975 ला खासबाग मैदानात. तारीख बैलांचा बरोबर का?
1000
कुठल्याही शाळेमध्ये कुठल्याही याला घातला तिला क्या राजूदादा आहेत आतमध्ये, पनकर साहेब आहेत आणि त्यांच्या
रोहित कुस्ती
त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
आदित्य कोळी,
हे थांबा.
अमोल, आदित्य कोळी. पत्रकारांच्या हस्ते कुस्ती लागत्या. कोण आहे? आणि सोमनाथ सर्जे कुपवाड, आकाश रोटे येळगोळ, पवन बागडे बेनापूर, पवार निशांत गावडे.
यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रेक्षक
आणि आत येतोय 2 नंबरचा पैलवान, 2 नंबरचा पैलवान आत येतोय अमोल पुजारी, श्रीमंत भोसले.
दोन नंबरचा पैलवान हलके हलके
हो ऐका जरा, कोल्हापूर महापौर किती अमृता भोसलेकर, अमृता बाबांकर, त्याच्या महाराष्ट्रामध्ये अखंड विजय बोलबाला आहे तो श्रीमंत
रोहित कुस्ती सोडाय.
अशी पोरं पाहिजेत की हो. बापानं कुठल्या तर तुरुंगाच्या पुढं बसायचं, रेशन कार्ड घेऊन पोराची भेट काढायला.
त्यांचे पोलीस
बीट अंमलदार गांजा पोलीस.
पेठ अंमलदार संदेश साहेब 9 तारखेला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांत गुरव शिर्के
आवर्जून उपस्थित असणारे माननीय संधी साहेब सहर्ष स्वागत आहे आपलं.
विशाल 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 विशाल
गांधीनगर पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार लातंदी
ठीक आहे.
1000 कपडे काढा, 3000 5000 कपडे काढा. चला पैलवान, या कपडे काढायचे आहे.
चला हो शिर्डीकर.
बंदोबस्त कुस्तीला बंदोबस्त आहे, कारण कुस्तीला कुठला आघात घडत नाही हे स्वतः स्वराने.
धन्यवाद. सरांचे वडील पैलवान आणि कुस्तीवर प्रेम करणारे हाके साहेब हात वरती करा जरा.
साहेब गुरुजी हाके साहेब या ठिकाणी आमच्या मैदानाला आलेले आहेत.
हो हो, सरांनी 3 अधिवेशन गाजवली नरसिंह यादवाला आणि टेबल महाराष्ट्र केसरी पहिला झाला आणि पोलीस खात्यानं DYSP केला. 14, 15, 16चा दुसरा टेबल महाराज, दुसरा टेबल महाराज केसरी.
आणि कुस्ती चालू.
तबल्याचा आवाज म्हणजे ही खाकी वर्दी. असे एक डॅशिंग व्यक्तिमत्वाचे हाके साहेब यांच्या हस्ते
देवदत्त वरेकर कुस्ती आधी आहे. देवदत्त वरेकर पण ते सर पाहुणे जे आहेत गुलाबदादा शिंदे आणि
लढलं पाहिजे.
हो
मोरे सर उजवा टेकडी असतो तो मुख्याध्यापक आहे.
मुख्याध्यापक सर त्यांची जन्मभूमी.
देवदत्तचे वडील देखील सागर वरेकर हे नामवंत मल्ल आहेत उदगाव नगरीचे.
तुझं तुला ऐकू आलं का? प्रथमे
3000 मधली 9 नंबरची कुस्ती लागत्या. 3000 मधली 9 नंबर श्रेयस वाडकर पाटील तालीम सांगली. कुस्तीची सुरुवात होत्या.
कोणाच्या हस्ते लावायचे का?
दरम्यान सूर्यजित देसाई यांचं आगमन झालेलं आहे. सहर्ष स्वागत आहे त्यांचं या ठिकाणी. या मैदानाचे एक
चालू करा. पुढची कुस्ती आणखी घ्या. अमोल तो सदगीर पैलवानचा पार्टनर.
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील येत आहे आणि देवदत्त वरेकर सत्तो बंडगर यांचा पट्टा कलाजंग डावावरती जोड पाहिजे. कुणी त्याच्या वरती गटामध्ये उठा, कुणी उठा,
मनोहरदादा कोणी असलं तरी चालेल.
तो हल्ला धडकवला. महाराष्ट्राचे तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकला. असे कुस्तीवर प्रेम करणारे एकमेव आमदार साहेबांचं आगमन झालेला आहे. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार बहुमान झालेला आहे. बस बस बस. Welcome Yadravkar साहेब मैदानला आले आणि मैदान खचाखच भरल्यासारखं. महाराष्ट्र केसरी येत नाही आणि कुस्ती ठरवणं तेवढं सोपं नव्हतं, पण हे करून जाणं यड्रावकर साहेबांनी तारीख दिली 6 जुलै कमी पडेल ती कमी आहे असे म्हणणारे एकमेव आमदार. टाळ्या तर करा की यड्रावकर साहेबांसाठी.
आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांचं या ठिकाणी
मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती, यूं ही पंक्ती
से उड़ान होती है.
असे यड्रावकर साहेब.
सामान्य माणसाच्या मनामध्ये भोसला भरणारे आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील आमदार यड्रावकर साहेब यांचं आगमन होत आहे.
दीपक पाटील भामटे.
हर्षद सदगीर येतोय. टाळे का एक नंबरच्या पैलवान का एक गाणं माझ्या कुंदन सदगीर. हो हो हो
यड्रावकर साहेब.
आणि 2019 ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाल्या पुण्याच्या बालेवाडीला आणि महाराष्ट्र सरकारने शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित केला. शिवछत्रपती पुरस्काराला काही झालेलं नाही आपण कुस्ती करा.
हे कुस्ती करते आपल्या शिवाचं स्वागत करत आहे. पाहिजे म्हणून पत्रे भुवन सरपंच, उपसरपंच सलीमभाई पेंडारे व अरुणदादा कोळी यांचं सहज स्वागत आहे. युवा नेतृत्व आहे उद्या.
पुन्हा
उदगाव
कुस्तीची सुरुवात होत्या.
माननीय सलीमभाई पेंढारे, डेप्युटी सरपंच माननीय अरुण कोळी,
सुजित दादा.
सर्व
मुलींची कुस्ती सुरुवात झालेली आहे. यांचे दुसरे आजोबा शिवाजी पाटील ऑलिम्पिकला हेल्सिंकला निवड झाली होती आणि यांचे वडील कैलासवासी कोडगोल पाटील म्हणजे आमचे वस्ताद, आम्ही त्यांच्यामुळे तयार झालो. असे त्या तालमीचे मालक तुझे दादा हंडे पाटील कुठल्याही क्षेत्रामध्ये शाबास घेतलेला कब्जा घेतला. एक ब्लॅक टायगर आणि व्हाईट टायगर कुस्ती सुरुवात झालेली आहे. तीन कुस्त्या मुली लढायला लागल्या. आपले पोर आता हुडका कुठल्या गल्लीत आहे, कुठल्या बोळात आहे. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका, दासी म्हणून भुजू नका वा देवी म्हणून पूजू नका. ओंकार खेत्रेना कब्जा घेतलेला आहे. हंडे पाटील तारी दोन्ही पोरं लढायल्यात. तालमीचे मालक स्वतः इथं हजर आहे. कब्जा घेतला आहे तिथं मुलीनं.
यत्र पूजन्ते नार्या तत्र रमंतु देवता असं म्हटलेलं आहे. ज्या ठिकाणी नारीची पूजा होते.
जरा निशांत गावडे कुठं आहे? जो आर्मी कडनं जो पैलवान लढतोय ना, गणेशवाडीचा आहे. अनेक जण म्हणतात मातीतनं काय होतो, माती करून घ्यायची आहे का? आता 4 डिवाइस पे, 4 डिवाइस पी 11, 12, 13चा पहिला टिबर महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव, 14, 15, 16चा दुसरा महाराष्ट्र टिबर महाराष्ट्र केसरी विजय चौधरी. ए जरा चला पुढं एक कुस्ती घ्या. चला दोन्ही मुलींना दोन दोन चेतन कोळेकर हात वरती कर हुपरीचा. बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवार पट्टा विजय झाला.
कुंभोज गावचा पैलवान आहे, आपल्या भागातील पैलवान आहे.
बाळाप्रा आत बाळाप्रा सुनील करवते. या कुस्तीसाठी श्रीकांत बंडगर कुस्ती कमिटीचे अध्यक्ष यांच्या वतीनं मानाई. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.
आलाय दोन्ही कामं करता येईल. ही परंपरा, ही संस्कृती, जो परंपरा जपतो त्याचा भविष्यकाल उज्ज्वल असतो. आणि हा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटलाचा बंधू राजवर्धन पाटील विजय झाला. देवठाण गाव त्याचा. सिद्धी जोहारनं अफजल खानाचा वध केला. 10 नोव्हेंबर 1659 छत्रपती शिवाजी महाराज प्रतापगडाच्या पायथ्याशी बलाढ्य अफजल खान होता. हत्तीचं शेपूट धरलं आणि नुसतं मागं सरकला तर हत्ती सुद्धा धुंगणानं फिरायचा, धुंगणान सरकायचा.
काशीनाथ बरोबर.
एवढा बलाढ्य अफजल खानाचा वध केला.
आमच्या जिल्ह्याचा पैलवान आहे, तुझी कुस्ती पहिला तुला प्रेफरन्स देणार. त्याची कुस्ती ठरली. त्या जोडीला एखादा पैलवान पाहिजे होता. एक नाव घेतला. आदल्या दिवशी आम्ही सगळी बसलो होतो इथं 27 तारखेला, आणि मी म्हणतो ही कुस्तीच घ्या. राजूदादा असतील, ते वडकर साहेब असतील, या सगळ्यांनी साहेबांना निरोप पाठवला आणि मग आज ह्यो सोन्याचा दिवस उजळला. टाळ्या करा की जरा साहेबांसाठी. असे यड्रावकर साहेब नाही, इथनं नरसोबावाडीला जायला तास लागायचा, आता 8-9 मिनिटात गाडी जात्या. अशी विकासाची गंगा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला. अनाथांचा नाथ एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातले मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे साहेबांना आणलं आणि शिंदे साहेब असतानाच निधी आणला. असं जयसिंगपूर म्हणजे आमच्या इकडे सिंगापूर म्हणून म्हण आहे. असं जयसिंगपूर नगरी सोन्याची नगरी. राजर्षी शाहूराजांनी सांगलीला प्रति बाजारपेठ. तो लाल लांगीचा पोरगा आहे तो विजय सुरडे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करतोय पुण्याला.
विनंती आहे रामानंदेवाले देवाप्पा पुजारी 2 मिनिट खाली या.
आणि समोरचा आहे तो दीपक पाटील आहे, तो भामट्याचा पोरगा आहे तो. ओ शेवट
तर ही कुस्ती कॅशियरची असते.
कॅशियर मंडळी आत या.
देवाप्पा पुजारी रामानंद देवाने देवाप्पा 2 मिनिट येऊन जावा, फक्त कुस्ती लावून जावा लवकर या.
या अशा कुस्त्या या हजार वर्षाचा खेळ, हजार वर्षाची परंपरा, हजार वर्षाची संस्कृती हे जोपासण्याचं काम केलं होतं गावला. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं ते सगळं हितनं शिकून जाय पैलवानाला.
विशाल कांबळे
सगळ्याचा त्याग, त्याचं नाव पैलवान. ए बाबासाहेब पाटील, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटलांचे पिताश्री. आत या जरा बाळा प्रजा.
काय आहे?
चला पैलवान कुस्ती करा. कुस्ती हे स्वतंत्र शास्त्र आहे. कुठल्या खेळाची डमी नाही, इमिटेशन नाही कुस्तीमध्ये, कुठली नक्कल नाही लागली पहिल्यांदा. मग त्याला टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान या अवगत झालं.
आणि मग माणसानं प्रगती केली ना. अनुकूल निसर्गानं सामर्थ्य दिलं जातं. त्यामुळं मानसाहेबांचे विश्वास हो यांच्या वतीनं विजय पैलवानला मानाची गदा आहे. बाळापराध हातवरती कर पवार तालीम सांगली बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवार डोक्यात घालतो. सुनील करवती हात वरती कर कवटे पिरांचा पोरगा हिंद केसरी मारुती माने भाऊंचा पट्टा. धयारी गाव आहे, टाकारे दुधारे तुपारे धयारे गावाचा 1969 हरिश्चंद्र बिराजदार मामा गंगा थोडं बोलावं लागतं, बोला. बाळापराध विजय झाला आणि गदेचा मानकरी ठरलेला आहे बाळापराध. अमोल
22 वर्षानंतर गदा मिळाली त्या पृथ्वीराज पाटलामुळे मिळाले आणि आपण 2021 ला त्याची कुस्ती इथं घेतली होती आणि आमदार साहेबांच्या हस्ते आपण त्यावर सत्कार घेतला होता त्याचा.
वा सुंदर सोहळा याच देही याच डोळा कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा. श्रीमान भोसले याच कोल्हापूर जिल्ह्याचा पैलवान आहे तो आणि समोरचा जांभळ्या लागेचा पोरगा आहे तो हनुमंतपुरी. पृथ्वीराज पाटील आत्या, हर्षवर्धन सदगीर आत्या, पृथ्वीराज पाटील आत्याचा आहे. कुस्ती वाढवणार गाव मला चांगलं आठवतंय. पाऊस झाला होता आणि इराणचा पैलवान आला होता यड्रावकर साहेब. तुम्ही कुस्ती निकाली काढली तवा तिथनं उठला. असे कुस्तीवर प्रेम करणारे, कुस्ती जाणणारे गोरगरिबाघरची पोरं, ही कष्टकऱ्यांची पोरं आणि गरिबाघरच्या पोरांना खुराक लावा. प्रत्येक पैलवानाची 15-15 दिवसाची महिन्या महिन्याची व्यवस्था इथं करून ठेवलेली आहे उदगावकरांनी. कुस्त्या घेणं तेवढं सोपं नव्ह, सोपं नव्ह. तेव्हा हे होत. खाली घ्या, हलगी वाजवून फिरवा त्यांना. सगळ्या घर बसल्या मैदान चालू ते साथ होणारे कुस्ती हा कुस्ती हे जीवनचे गणेश गायकवाड. जावा जावा जावा, बोलवायला कमिटी जावा.
गणेशदादा गायकवाड,
चला कुस्ती करा. अटॅक आक्रमण केल्याने होत आहे, ते केलं पाहिजे.
कुस्त्या लाखो रुपये नामाच्या,
विशाल,
लाखो रुपये नामाच्या कुस्त्या. कुणाची कुस्ती कुणावर जोडावी? धडक मारली हनुमंतपुरीना.
हीच कुस्ती सर पूर्ण
हो, दोन लढणार तिथं एक पडणार, एक जिंकणार. जय पराजय विष्णूचे द्वारपाल आहेत गुरुनाथ गोशिंगे. अश्व नैव गज नैव व्याघ्र नैव च नैव च आजाद पुत्र बलिदादी आता का देवो दुर्बली आता का. देव सुद्धा दुबळ्याचं समर्थन करत नाही. अश्व म्हणजे घोडा आपल्याला बघितलाय का? शेख आपल्याला आणि सूर्य चंद्र हाती विसरायची नाही आपली माती. कळाला? कोल्हापूर केसरी तारीख होती 13 एप्रिल 1979. अनेकांनी सभा घेतला होता. रामा माने होते, विष्णू फडतरे होते, महाराष्ट्र केसरी विष्णू दिला मान मिळाला कोल्हापूर केसरीचा या शिरोळ तालुक्याला. घालवाड गाव, घालवाडची मंडळी आल्यात का? आल्यात का? नोंद द्या. आलाय का नोंद द्यायचा? गावाच्या गावात शिरोळ तालुक्यामध्ये कुस्त्या घे. श्रीकांत बडगर जरा बाईक जवळ या. श्रीमंत हनुमंतपुरे कुस्ती करा. निकाली कुस्ती झाली पाहिजे. 1959 आणि घुटना हो श्रीमंत भोसले घुटना डावावरती पत्रकार मित्र लिहून घ्या. कोल्हापूर सन्मान होणार आहे श्रीकांत बडगर. आज चला.
कृपया आपण मंचावरती मैदानावरती यावं. जोगेश्वरी यात्रेच्या निमित्तानं आयोजित हे आजचं मैदान पात्र आहे ही कुस्ती म्हणजे अतिशय योग्य आणि सुंदर नियोजन. त्यांनी आपल्या ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं निसर्गाला ज्यांनी आपले सर्वस्व द्यावे त्यांनी समितीचे घटक व्हावे.
सोबत सर सर सासे साहेब, ज्योतिराव वाजे सरांचा सत्कार. सर खूप मदत केली सर, फक्त निवेदन नाही पण कुस्ती जोडण्यासाठी पण सरांनी हे खूप मदत केली. सरांच्या हस्ते, आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार होतो.
असे महाराष्ट्राच्या दोन्ही महाराष्ट्र केसरी आज आणलेले आहे. तिथं पटाला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धन सदगीरचा. पृथ्वीराज पाटलाला तो हल्ला धुडकवला. एक अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पट्टा आहे. मोडा करून कब्जा घेतलेला आहे हर्षवर्धन सदगीरला. जो लाल रांगेचा कुस्तीचं बक्षीस सांगा, मी माग आहे असे म्हणणारे एकमेव आमदार. जरा टाळ्या करा की यड्रावकर साहेबांना. हे कर्तृत्व, हे कसं राजेंद्र पाटील यड्रावकर असे हे व्यक्तिमत्व किल्ले तोडून निघून जाण्याचा प्रयत्न आहे, बाहेर लावण्याचा प्रयत्न आहे पृथ्वीराज पाटलाचा. जन्मता देवानं कोणतंही निसर्गदत्त देणगी दिलेलं नाही. कष्टाच्या जोराच्या जोडीतलं सुद्धा म्हणतंय की मला कब्जा द्यायला लागते, पंचाला वाद घालते, पण नम्रता कशी असावी. एक वेळ बजरंगबलीचा जय जयकार करायचा सर्वांनी, दोन्ही हात वरती करायचं. ज्याच्या तोंडात आवाज येणार नाही ते पुढच्या जन्मी मुख्य जन्माला येणार आहे. दोन्ही हात वरती करायचं, दोन्ही हात, दोन्ही हात वरती करायचं, हात वरती करायला आणि जय जयकार करायला कंजूशीपणा करायचा नाही. जय श्रीराम. आवाज दूर दूर तक जायचे. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. अवघी दुमदुमली उदगाव नगरी. बुद्धीचा आणि बलाचा संगम म्हणजे कुस्ती. बुद्धीशिवाय बळ हे लोळा आहे आणि बलाशिवाय बुद्धी थिती आहे. आणि सूर्य चंद्र जरी हाती विसरायची नाही आपली माती म्हणणारे उदगावकर. अशी कुस्ती. अमोल खंबारे पंतप्रधान आणि सुनील दादा हंडे पाटील या घराण्याला कुस्तीचा फार मोठा इतिहास. ते हंडे पाटील घराणा, नागेंद्र हंडे, शिवगोंडा पाटील. 52ला हेलसिंग ऑलिम्पिक स्टेडियम भरलं सगळं. पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
दोन्ही दिग्गज मंडळी उपस्थित होते. एक तास कुस्ती झालेली कुस्ती महाराष्ट्राच्या पैलवान जसं पंजाब हरियाणा आधी एक होतं तसंही त्यावेळी एक झाला होता. आणि स्वतःच्या दमाखा दिला पाय मारण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटलाचा, सदगीरना तो हल्ला धुडकवला. कोल्हापूर जिल्ह्याला पहिली गदा आली हिंद केसरीची, तो कोल्हापूर जिल्हा. एक चाक उचलण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटलाचा होता, एक लंगी घालण्याचा प्रयत्न आहे पृथ्वीराज पाटलाचा. डाव बघा, डावाची उकल बघा, हे कौतुक आहे खरोखर. श्रीकांत बंडगर, कुठं आहे श्रीकांत बंडगर? प्रवीण कोळी, हातवरती करा, अमोल पुजारी, ही त्रिमूर्ती सगळ्यांना घेऊन कदम कदम बनाई. यड्रावकर साहेबांना सांगितलं, यड्रावकर साहेब म्हणाले एक गॅलरी हलवायची नाही, बरोबर? काय खर्च लागेल तो मी मागाय, पण कुस्त्या व्हाव्या. हे देश कार्य आहे, हे देव कार्य आहे, हे धर्म कार्य आहे. एखादा कुस्ती बघितला की इथं जाऊन मावा खाणार नाही, गुटखा खाणार नाही, अशा तब्येतीच्या माग लागणार. यासाठी कुस्त्या घ्यायच्या, समाजाला काहीतरी संदेश देण्यासाठी, समाजाला. असं हे मैदान आहे. बस कुस्ती अशी पाहिजे. साहेबांचं योगदान विधानसभेमध्ये कुस्तीबद्दल कुठं कुठं चाललं बघा. दोन आमदारांनी आत्ताच अरे एक लंगी घालण्याचा प्रयत्न होता, एक लंगी घुटना ठेवला पृथ्वीराजला. मशनीत ऊस घालून पिळून काढावं तशी पोरं झालेली आहे. ही किमया आहे कुस्तीची, ही अस्सल कुस्ती, काटा कुस्ती म्हणतात तिला. आणि
टाळ्या पाहिजे, टाळ्या.
कोल्हापूर वासीय आपल्या पैलवानाला बळ द्यायला लागलेले आहे, बळ द्यायला लागलेले आहे. शिट्ट्या मारू नका. आणि हो, अनेक जण पाण्यात म्हस अडकतात तशी धर उचल पकड म्हणतात, पण ज्याचं त्याला माहित आहे आत काय होतंय काय नाही. मशानापर्यंत सगळी नेत्यात व पण तिथनं परवा शक्याचा असतोय. शाबास शाबास, बजाव बजाव. वा, आणि हो, पोकळ गिस्ता नावावरती पृथ्वीराज पाटील विजय झाला.
या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्याचा सुपुत्र पृथ्वीराज पाटील कोकण गिस्सा डावावरती विजय लिहून घ्या पत्रकार मित्रा. तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे सांगलीकरांचा आभार मानतो. आणि आताच मैदान पुढच्या वर्षी याही पेक्षा मोठं होणार आहे. तरी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आता सातत्यानं या कुस्ती कमिटीच्या पाठीशी राहावं अशी कुस्ती कमिटीच्या वतीनं आपल्याला.